जय हिंद मित्रांनो, आज आपण बघणार आहे शेती उत्पादनासंबंधी क्रांती. क्रांती या विषयावर परीक्षेमध्ये GK या पार्टवर 100% एक प्रश्न येतच असतो, जो की एक मार्क आपला फिक्स करून देऊ शकतो. तर आपण बघणार आहेत आता शेती उत्पादनासंबंधी क्रांती. क्रांती क्रांती हा आपण जर मागच्या वर्षीचे जेमतेम प्रिव्हियस इयर जर क्वेश्चन जर बघितले तर क्रांती याच्यावरती एक प्रश्न हमखास येतोच. तर आपण आता समोर बघू आता हरित क्रांती. पहिली क्रांती आहे हरित क्रांती. हरित क्रांती ही कशाशी संबंधित आहे असा प्रश्न आपल्याला असा विचारला जातो की हरित क्रांती ही कशाशी संबंधित आहे. तर आपल्याला हे यापैकीच चार चार ऑप्शन येत असतात. तर यापैकी चार ऑप्शन येत असतात. तर हरित क्रांती ही अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित आहे. हरित क्रांती ही अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित आहे. भुरी क्रांती, भुरी क्रांती ही रासायनिक खत उत्पादनाशी संबंधित आहे. गुलाबी क्रांती, गुलाबी क्रांती ही कांदे, झिंगे, औषधी उत्पादन याच्याशी संबंधित आहे. रजत क्रांती, रजत क्रांती हा बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जाऊ शकतो जातो. रजत क्रांती ही अंडे व कुक्कुट उत्पादनाशी संबंधित आहे. सुवर्ण क्रांती, सुवर्ण क्रांती, सुवर्ण क्रांती, सुवर्णरेषा क्रांती, सुवर्णरेषा क्रांती ही ताग उत्पादनाशी संबंधित आहे. सुवर्णरेषा क्रांती. तर लाल क्रांती, लाल क्रांती ही टोमॅटो उत्पादनाशी संबंधित आहे. लाल क्रांती हे तर सोपंच आहे, लाल म्हणजे टोमॅटो लालच असते, तर याच्यामुळे लाल क्रांती ही टोमॅटो उत्पादनाशी संबंधित आहे. सदाबहार क्रांती, अशा प्रकारच्या ह्या सदाबहार क्रांती अशा प्रकारचे हे वेगळे शब्द असतात, तर असे प्रश्न परीक्षेत विचारले जाऊ शकतात. तर सदाबहार क्रांती ही एकूण कृषी विकास उत्पादनाशी संबंधित आहे. कृष्ण क्रांती, कृष्ण क्रांती ही पेट्रोलियम, खनिज तेल याच्याशी संबंधित आहे. खाकी क्रांती, खाकी क्रांती कशाशी संबंधित आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. खाकी क्रांती ही कशाशी संबंधित आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. धवल क्रांती, धवल क्रांती ही धवल म्हणजे पांढरा, धवल क्रांती ही दूध उत्पादनाशी संबंधित आहे, हे इथेच क्लिअर होते. नील क्रांती, नील क्रांती ही मासे उत्पादनाशी संबंधित आहे. तर यातल्या भरपूर अशा सोप्या आहेत ह्या क्रांत्या, पण जे वेगवेगळे वेगळे शब्द असतात म्हणजे ज्यांचे उच्चार वेगळे होतात. सदाबहार क्रांती, सदाबहार क्रांती यात वेगळी आहे, भुरी क्रांती यात वेगळी आहे, खाकी क्रांती यात वेगळी आहे. तर अशा प्रकारच्या क्रांत्यांवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर श्वेत क्रांती, श्वेत क्रांती ही रेशीम उत्पादनाशी संबंधित आहे.
पीत क्रांती. पीत क्रांती ही तेलबिया उत्पादनाशी संबंधित आहे. सप्तरंगी क्रांती. सप्तरंगी क्रांती ही नवी कृषी धोरण याच्याशी संबंधित आहे. रजत क्रांती. रजत क्रांती ही कापूस उत्पादनाशी संबंधित आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या 15 क्रांत्या बघितल्या. तर याच्यापैकीच महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये GK या पार्टवर एक प्रश्न 100% येऊ शकतो. तर आपण बघितल्या शेती उत्पादनाशी संबंधित क्रांती. तर हे आपण एक वेळेस पूर्ण पूर्ण रिव्हिजन देऊ एक वेळेस. हरित क्रांती अन्नधान्य उत्पादन, भुरी क्रांती रासायनिक खत उत्पादन, गुलाबी क्रांती कांदे झिंगे औषधी उत्पादन, रजत क्रांती अंडे व कुक्कुट उत्पादन, सुवर्ण क्रांती ताग उत्पादन, लाल क्रांती टोमॅटो उत्पादन, सदाबहार क्रांती एकूण कृषी विकास उत्पादन, कृष्ण क्रांती पेट्रोलियम खनिज तेल उत्पादन, खाकी क्रांती हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. खाकी क्रांती याच्यावरती प्रश्न 100% येऊ शकतो परीक्षेत, महाराष्ट्र पोलीस भरतीच्या परीक्षेत. धवल क्रांती, धवल म्हणजे पांढरा कलर, तर पांढरा पांढरा म्हणजे पांढरा तर दूधच असते, दूध उत्पादन. नील क्रांती मासे उत्पादन, श्वेत क्रांती रेशीम उत्पादन, पीत क्रांती तेलबिया उत्पादन, सप्तरंगी क्रांती नवी कृषी उत्पादन, रजत क्रांती कापूस उत्पादन. तर अशा प्रकारच्या आपण ह्या क्रांत्या बघितलेल्या आहेत. तर पोलीस भरतीमध्ये याच्यावरती 100% प्रश्न येऊ शकतो. आणि प्रिव्हियस इयर जर मागच्या वर्षीचे, त्याच्या मागच्या वर्षीचे जर आपण प्रश्न बघितले तर या शेती उत्पादनासंबंधीच्या क्रांतींवर 100% एक प्रश्न येतच असतो. तर ह्या पार्ट आपण स्किप करायला नको, याची चांगली तयारी करायला पाहिजे.